हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. ए पोरे अशी कशी झोपली? चल
गार लागत.
गार लागत आहे तरी इथला फॅन चालू आहे ना. चल गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. चला भाऊ बहिणींनो, हो का आता आहे ना परत अजून हो का बरीच लय कपडे धुवून टाकलेत मी. आणि भांडी बी आता जरा फटाकलेवान झालंय बर का. ठीक आहे, फटाकलेवान झालंय आता जरा. ठीक आहे शिवण्णो ये. गाणी गणपती बाप्पा बसवले त्याच्यामुळे तिकडं गाणी चालले ते ना. बाया बसल्या होत्या, आल्या होत्या तवा. आ, काय म्हणतात, बसली होती इथं खुर्च्या दिसते ते. गाणी चालू केले ते आता. ए तिकडं ते झोपायचं दिवाणवर. इथं गणपती बाप्पा इथं दिसतेत का? स्वच्छ आहे इथं. दार लाव दार तिकडून, ती बी लाव बाहेरून. तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी.
जेवाय काय ग?
हा बटाटन चपाती, दुसरं काय?
जेवाय काय केलं?
बटाटन चपाती म्हणे
काल केलं ना?
नाही सकाळी. काल बी बटाटन चपातीच केली होती, आज बी बटाटन चपातीच आहे. रोज बटाटन चपाती खायची, रोज, एक दिवस खाडा नाही. हे का झोपायची तयारी चालली तिची. तिला झोप लागली भावा बहिणींनो. हाय का का ग झोपाय लागली? भिजली मी.
डोळ्यात झोपायला लागले, डोळ्यात झोपायला लागले.
हा डोळं झोपाय लागलं. अगं जरा बोल की माझ्या संग गाणी लावू आपण.
तू कवा लावायची, कवा लावायची तू का नाही तर एक झोप काढून घेईन माझी,
हा लाव. काय म्हणली?
माझी एक झोप काढून घेईन.
तोंडावलं काढून सांग मला कशी झोप काढून होईल.
अगं तू गाणं लावस तर माझी एक झोप काढून घेईन.
<laughs> मी आता लगेच गाणे लावणार आहे.
आता लगेच
हा
नाही, बस.
काय आता लगेच गाणे लावायच्यात मला.
गाणं लावलं की उठणार नाच नाही.
हा
गाणं लावलं की उठणार नाच.
नाचायचंय तिला. वाढव झालं मला भाऊ बहिणीनं म्हणते गाणे लाव गाणे लाव गाणे लाव. मी काय गाणे लावलीच नाही तर तिला गणपती बाप्पा पुढं नाचायचंय. ती काय तिथं गणपती बाप्पा बसवल्यात ना तिथं नाचायचंय. तिला लय नाच वाटायला लागलंय. होय शिवण्या,
हम्म.
किती नाच वाटतंय?
लय.
लय नाच वाटतंय ना. हम्म, चला गाणे लावायला. चल ना उठ ना.
खरं.
हा खरं उठ उठ, खरंच लावायची. कोणचं गाणं लावू? हा होय <laughs> कोणचं लावू सांग की.
मी लावते.
तू लावते होय.
हम्म.
नाचणार ना तू?
हम्म.
नाचायचंय तिला. हा ते त्याच्यामुळं गाण्याची चालली धडपड तिची, गाणे लाव गाणे लाव गाणे लाव. म्हणलं थांब जरा लावते गाणी. नाचायचंय आता. मी तर नाही नाचणार भाऊ बहिणीनो, मला बी नाचायचं होतं. शिवण्याची नाचवायची तयारी चालली बरं का. तिला वाटतंय मम्मी चल की आपण नाचू, मम्मी चल की आपण नाचू. पण म्हणलं हो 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 हो. ती वाढू झाला आता. चार आया बाया बसल्या होत्या येऊन आणि त्याच्यात ती हिज काय की मम्मी गाणे लाव. आता म्हणलं बाया बसल्या त्या बोलत आणि गाण्याचं कुठं मध्येच दुकान लावू, त्याच्यामुळे मी गाणे लावली नाहीत. तर चला अं, झालंय आता आवरलंय माझं काम पण सगळं. भावा बहिणींनो बाहेर चालले ती गाणी तिकडे, त्याच्यामुळं मी इथं येऊन बसले होते. माझ्या गणाने घुंगरू हरवलं, गौरीला गावलं. पाऊस उघडला तवा जरा बरं वाटायला लागलं. हाय का कपडे बी वाळते ना आता जरा. शिवन्या शेडचा दरवाजा तू उघडला काय? शिवन्या शेडचा दरवाजा लाव, तुझं दप्तर घेऊन ये तिथलं इकडं. शेडचा दरवाजा जर उघडलेला लावला नाही. हो का फटाक तर आमच्या इथं लगेच आहे ना भाऊ बहिणीनं, असं पाऊस उघडून गेला ना की असं फटाकतं बाहेर फिरायला जोग होतं, असं लय चिडचिड होत नाही. तुम्हाला दाखवते मी. हो का लय चिडचिड नसती इथं, चिकुल चौदान तसलं. हो का आपल्या इथं आहे ना असं आहे का चिकुलच्या औंधान एवढं नाही फटाकत लगेच. गुलाबाला आपल्या बघा किती फुलं आहेत, आहेत का नाही? हा चला. विठू माऊली तू माऊली जगाची. आता मला बऱ्याच बहिणींच्या कमेंट आहेत की पूनमताई तुमचं घर लय भारी आहे, घर लय भारी आहे. Thank you thank you धन्यवाद. घर त्यांना लय आवडतं बहिणींना, भाऊ बहिणींना आपलं घर बघायला. तरी पूर्ण असं काय काय बहिणींनी आता ज्या पहिले आपले व्हिडिओ बघणारे भाऊ बहीण आहेत ना त्यांनी बघितलंय असं घर, पण बाकीच्यांनी असं पूर्ण बघितलेलं नाही ना घर. निमन अर्ध त्यांना बघाय भेटतं. पूर्ण बघितल्यावर एखाद दिवस मी तुमच्यासाठी बी स्पेशल आहे ना पूर्ण घराचा व्हिडिओ टाकीन. जे आता नवीन नवीन आपले व्हिडिओ बघणारे जी भाऊ बहीण आहेत ना त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी बी मी पूर्ण आपलं घराचा व्हिडिओ टाकीन बघायला तुम्हाला. मग सांगा मला आता दिवाळीच्या मध्ये थोडं नटावलं फिटावल्यावर मग थोडं नटवा नटवावं लागल ना घर आपलं. काय लय वैताग येतोय भावा बहिणीनं दिवसभर घराचं हे ही करता करता लय लय म्हणजे लय काय सांगायचंय. हाय ती बरं आहे. तर चला भावा बहिणीनं, हाय शिवण्याचं म्हणणं गाण्याचं. तर फॅन बंद केला का शिवण्याने? थंड वाजते होती शिवण्या, फॅन तो बंद केला का? ही हितलं काय म्हणतात हितलं होतंय चालू बरं का लाईट फॅन, पण हिकडचं आहे ना तेवढं गणपती बाप्पाची ती लाईट लावली ना तेवढंच चालू आहे. हॉलमधल्या सगळ्या लाईटीचं काहीतरी प्रॉब्लेम झालाय, बंद झालंय. आणि ती अंडरग्राऊंड लाईट असल्यामुळं लय डोक्याला टेन्शन आहे, त्याचं काय आपल्याला समजाना, ती फिटरच बोलवावं लागणार आहे. भावा बहिणीनो बघा मग काय करायचं आता तुम्ही सांगा कसं काय करायचं. जेवायचं होतं ना ग तुला? होय? हा काय म्हणली
जेवण नाही.
मग कधी जेवायचं म्हणलं आणि पोरगी झोपली जाऊन, आणि तिथं बी वाकडे तिकडे होऊन सोप्यावर अवघडून अवघडायला हातपाय असं दुमत तिमत मुटकं करून झोपली या. काय बाबा शिवन्या. चला भाऊ बहिणीनो, जरा डोकसं फिक्स विचारती छान असं. डोकं काय विचारलं नाही मी आज. हे काय डोकं नाही विचारलं काय नाही. आणि त्याच्यात वली झाली व मी भिजली न जरा. वाढू झालं पाण्यात पशी काम करायला गेलं की मग काय होतं, सर पूर्ण कपडे भिजते ती. आणि मग वल्ल वल्ल वाढू वाळत नाही. आणि ही ऊन असतं तरी वाळली असती, पण ऊन नसल्यामुळे वाळलं नाही. आणि आता जरा पडायला लागलंय बरं का ऊन, सूर्य तोंड दाखवायला लागलेला आहे आता. तर चला भेटूच पुढच्या व्हिडिओ मध्ये. पुरे बी येत्याला आता घराकड, दोन येत्याल ना आता शाळेत न घरी. आता एक आली आज, त्यांचं काय होतं शाळेत काय नाही, एक वाजताच आली ती.